मी चाललोय दीपालीला बघायला. दीपाली काय करते बघतो पाठीमागं, तिला जरा खवळतो. उशीर झाला. काय काय हा काय
आणि तुम्ही चपलाचे दुकान टाकले काय नसतं?
चपलाचं दुकान आणि हिन इकडे गप्पा हाण वाटतात काय? ह ह काय तुम्ही आमच्या म्हणजे दीपाली इकडे बशी का तुम्ही गप्पा हाणायला? इकडे बघा, इकडे बघा, माझ्याकडे माझ्याकडे बघा. अहो मला जायचंय का मला तिला उरक म्हणतोय. असं आहे बाई. अरे मग दुपारी गप्पा हाना तुम्ही राव, मला जायचं आणि ही खुशाला आली गप्पा हाणीत बसली. वडीचं चाललाय स्वयंपाक. हे मॅडम अजून बिना आंघोळीच्या बसल्या. गपरे.
अहो, मी पाणी ओतून आणते.
पाणी ओतून गार गार व्हायला उतीत होती काय? हा गार होण्यासाठी.
ते गुलाब राहू द्या, काय उद्या बरं का? आंबाड्याच्या मध्ये एक एक सोडू नका म्हणावं आता.
तरी बघा कसं वातावरण आहे आमच्या इथं, मस्त आंब्याचं त्याचं मस्त एकदम हिरवगार, उन्हाचं थंडगार. बरं येणार आहे का तू? मी चाललोय. दीपा चल चल लवकर माझ्यावर चल चल लवकर, त्या हाताला धरून येतो. चल चल चल. त्या वहिनीला काही काम नाही सध्या, दुपारी बघू. काय हानीत नाही, चल हानीत नाही, चल.
हानीत नाही, मला घेत
हानीत नाही. विराजला वाटतोय हाणतोय का काय पप्पा खवळतोय.
मला घ्या ना, मला जरा चलायला येत नाही.
चला येत नाही, चला.
I I I, चला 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 चला, खायचंय भाकरी. आवायने आंघोळ केली बैल पाणी मांडलं होतं मी.
पाणी ओतलंय.
पाणी ओतून ठेवलंय, घर राहू दे ना.
विराज काय करतोय बरं का? ए विराज, विराजने काय लावलं? विराज तू काय करू नका राडा, मम्मी हानीन तुला. विराज बसला त्या बोळी जाऊन सायकलवर. हा
साड्या दोन तीन.
गिरायक आले बघतोय मी, थांब. काय म्हणली?
साड्या दोन तीन.
हा.
त्यांना पिको फॉल करायचंय.
पिकअप फॉल करायचं आज का? पण तुला म्हणलंय मशीन काम बंद कर बंद कर, तू ऐकत नाही का?
मी बंद केलंय.
हा.
गिरायकाने आता टाकल्यामुळं.
सणामुळं होय.
साड्या सणामुळं देणार.
अरे पण कसं आहे, त्या हे लाईट असली तरच कर, पाय हलू नये तुला ते.
पाय हलविणार नाही आणि जास्त वेळ बसणार बी नाही मशीन.
हा थोडंसं फक्त पिकअप फॉलच करायची ना?
हा फक्त साड्यांना.
फक्त पिकअप फॉलच कर आणि ती बी लाईट असली तरच करा. काय लय दिवस मशीन बंद होती का आता?
आता चालूच नाही एवढं.
तर दीपाली मशीन काम करते ही तर तुम्हाला माहीत असेल म्हणलं होतं, पण आता बंद आहे सध्याला काम आणि बंद करायला लावलेलं आहे. आता ती मशीन आज चेक करते पुन्हा लाईटीचं व्यवस्थित तेल बिल सोडून फ्री करते. खाली आहे तशी लाईटीचं. तर चला आता सध्याला विराचं चाललं इकडं टाइमपास, पण हाय थोडं निर्मळ चुकटाचं बे वाटतं, कोपऱ्या कोपऱ्यात पण ऐकत नाही पोरगं.
निघून जा हळूच आणि
एकाच हात राहिलाय.
जायचंय बाय.
आम्ही नाही होणार.
जायचंय, मी आलो.
असले बाबा.
नाही.
हा?
तुला भरायचं का नाही सणाच्या बांगड्या?
मला मी भरीन उद्याच्याला.
उद्या भरशील?
हा, मग आपल्या घरी आहेतच आहेत, मग कशाला काय आधीच भरून ठेवू का हात हात?
जाता जाता भरायच्या का आणि पुन्हा काढून ठेवायच्या का?
जात. हा, आपल्या भरायच्या ना आले परत काढून ठेवायच्या तशाच.
हा, सणाच्या येते ना थोड्या बांगड्या वगैरे, काम बी राहीन आज तुला.
हम्म.
शिलाई मशीनचं काम आहे, थोडं बांगड्याचं काम राहील.
बांगड्या गिरबा गिरा येणार बांगड्याला आज.
असं ना, मी जाईन, लवकरच येईन. तर काय आहे, आता तू काय म्हणते सकाळी सकाळी मी व्हिडिओ काढत होती, तू म्हणली माणसं बघा, म्हणजे असं व्हिडिओचं लाज वाटते का?
कसे 300 रुपये आले फटकन. काय?
वाटते वाटते थोडी.
हम्म.
तर काय झालं, हा, नाव ठेवते.
आपल्या घरातले आल्यावर म्हणतात ना, नाव ठेवतात लोक. मग मला कोणी नाव ठेवलेलं जमत नाही. मला कसं, माझं संयम नाही ना माझ्याकडे.
हा हा
मला कोणी बोललेलं तुम्हाला माहिती नाही, जमत नाही.
हा, जमत नाही.
त्यामुळं मला कसं वाटतं की लोकांच्या डोळ्याच्या आड जरा केलेलं बरं.
हा, बरं,
कसं लोकांना बघून जर केलं तर लोक नाव ठेवले, मग नाव ठेवलेलं लोक मला जमत नाहीत.
असं का?
मग मला डोकं सरकत लगेच.
हा, असं आहे. तर विषय काय, विषय काय होतो माहिती का, म्हणजे नाव ठेवलेलं दीपालीला जमत नाही असं.
मला जमत नाही अजिबात कोणी काय म्हणलेलं. जमत नाही मला कोणी काय म्हणलेलं. मी कोणाला ठेवीत नाही.
तिला नाही जमत.
मला जर कोणी ठेवलं तर मला जमत नाही.
हा, पण समजून सांगितलं नाही, एखाद्या कोणी समजून सांगितलं मग आवडतं का, पटतं का?
कोणी हा समजून सांगितलेलं आवडतं, पण उगा एखाद्याने मोकरत बोगस बाबा त्यालाच काय कळत नाही, ते दुसऱ्याला समज, असे माणसं मला नाही जमत.
हा, वाईट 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 कमेंट मोकार हा बोगस. हा, तर विषय काय झाला बरं का, आता एवढं जे बोललो तर विषय असा झाला की
ते काय म्हणतात ना, माना नगन उखंड बगन करायचंय, करायचं तर खरं, पण नग लोक नाव ठेवते म्हणून त्यांनी करायचं नाही, पण त्यांनी दुसऱ्याला नाव ठेवायचं.
हा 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 हा.
नाव ठेवणारे आपलेच असते तर त्याच्यामुळं
<clears throat> नाही, विषय काय आहे बरं का, तर सकाळी काय झालं, मी शूट म्हणजे चालू केली, आंघोळ वगैरे नव्हती केली, पण सकाळ सकाळ मी येऊ दाखवत होतो दुकानात, मटेरियल आलं तर लावायचं, तर तेवढ्यात आलता भाऊ, ही म्हणली मोठे माणसं कळत नाहीत का, कशाला आत्ताच शूटिंग चालू केली. तर असं आहे की मी तर काय कुणाला जास्त लाजत नाही बरं का, पण विषय एवढाच आहे की व्हिडिओ काढतो, माणसात बनवतो, त्याच्यापासून काहीतरी फायदा झाला पाहिजे नाही का. तर मग व्हिडिओ बनायला मजा येते असं, किंवा चांगलं वाटतं व्हिडिओ बनवायला, काहीतरी भेटलं पाहिजे व्हिडिओच्या माध्यमातून. तर मग मी काय म्हणलं, व्हिडिओ आपले बनित राहा, माध्यम तुमचं जे आहे ना ते कष्टाला फळ लगेच नसतं भेटत. असे असे फुटा फुटाव किंवा आपले माझ्यासारखे असे फुटाव फुटाव पडलेत, तुला सांगतो.
क्षेत्र कोणताही असो. हम्म.
तर सगळेच जण व्हिडिओ काढतात, म्हणजे <laughs> विषय तर सगळ्यांचे चॅनल आहे, तर सगळेच व्हिडिओ काढतात. सक्सेस होणं एवढं सोपं काम नाही आहे, त्याला खूप कष्ट लागतात, हे क्षेत्रात उतरल्यावरच कळतं. आणि ह्यांना वाटतं व्हिडिओ काढून काय भेटणार आहे, व्हिडिओ काढून काय आहे? आणि आम्ही खेड्यापाड्यात राहतो, म्हणजे कसं आहे तर एकदम आमचा बीड जिल्हा म्हणजे ग्रामीणच भाग आहे सगळा, असे काय लय मोठी सिटी नाही, पण नाव ठेवतात माणसं. तर दीपालीला म्हणलं नावाचं नसतं, व्हिडिओ काढावं लागतात, माणसं असू नसू. घरातल्या माणसाला तर काय लाज आहे, ठीक आहे, बाहेर थोडंसं लाज वाटती तर ठीक आहे, पण घरात काय लाजायची, घरचीच माणसं तर रोजच व्हिडिओ काढायचे आणि ही कामच आहे. आता कोणी जर म्हणलं ना तुम्ही डोक्यालाच लागलात, रोजच व्हिडिओ बनवतात, तरी ही एक कामच आहे. डोक्याला लागू नाही तर डोक्यावर परिणाम हो, व्हिडिओ ही काढायचे काढायचे. इकडं बघ, मी बोलतोय तू खाली बघती.
आ?
हा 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 म्हणा.
हा
तर असा विषय. तर काल काय म्हणत होता तू?
काय? हा, मायंबाला जायचंय.
मायंबाला जायचंय. बरं एक काम कर, तू कॅमेरा तर हात अवघड.
हम्म. हम्म.
काय?
तर तू काल काय म्हणत होती?
मायंबाला जायचंय आपल्याला.
मायंबाला जायची. बघा आता मायंबाला जायची म्हणती, रात्रीच म्हणली आपण खेट्या करीत जाऊ किंवा असं काय म्हणतो आपण दर 15 दिवसाला किंवा महिन्याला एक ती हे असतं, वारीला जाऊ. कुठं जाऊ?
मायंबाला.
मायंबाला. मायंबाला कोणचं देव आहे?
मच्छिंद्रनाथ.
तिकडं बघ माझ्याकडे आपल्याला जे बघते मच्छिंद्रनाथ.
मच्छिंद्रनाथ आहे, मच्छिंद्रनाथ. मच्छिंद्रनाथ आहे.
तर आ सुटल्यात का? आयला व्हिडिओ बनवायचं मी कधी शेळ्या सुटल्यात कुठे, ही झालंय ती झालंय.
मग काम करावंच लागतंय.
मेन मुद्दा बरं येऊ दे, शेळ्या कुठं आल्या बघू. तर मच्छिंद्रनाथ आहे समजा. किती नाथ आहे सगळे?
नऊ नऊ नाथ आहेत.
नऊ नाथ आहेत. मच्छिंद्रनाथ आहे, समाधी तिथं आहे. मान्य खिटी करायची आता होईल का आपल्याला? आता दीपालीला दीपालीला काय करायला करीना, पण आता तर होईल का?
आता नाही होणार, पण आपल्याला करायचंय.
नाही ना, आता शक्य आहे का? नाही. नंतर म्हणजे 7-8 महिने, 8 महिने, 10 महिन्याच्या नंतर जमन आपल्याला. तोपर्यंत जमणार आहे का? तिकडे बघ ना, माझ्याकडे कशाला?
मला बाहेर आता जाते ना शेळ्या सोडून. तात्या लांब जाते.
मग थांब ना, कुठे शेळ्या? कुठे शेळ्या?
बरं जाऊ दे.
शेळ्या आलेच नाही, थांब ना मग तर वर सुरू होतोय.
शेळ्या आल्या.
गेल्यात गेल्या शेळ्यात गेलंय करडू गेलंय, नको काळजी करू. बारकाले करड इथं ते सोडले आज दीपाली आणि ती म्हणती नेते का नाही काय माहिती, शेळ्या बरं जातात का नाही. तर असं विषय. दीपाली आली पलीकडून येईन. तुला बोर्ड द्यायचा आहे? ते वय पाहिजे तुला? चला आल्या मॅडम, धरा कॅमेरा पकडा.
डोकं दुखत आहे बाई माझं.
हा, इकडं चालू आहे फक्त. इकडं आपण मी दिसन असं मागे ना थोडं दिसन का मी? विराजन मी असं वर धरायचं असं क्रॉस.
दिसतात.
हा हा तसं सगळे तू वर बस म्हणून. तर काय म्हणत होती, समजा खेट्या करायचा आपला विषय तिथं चालला होता, तर देवाला जायचं म्हणत होती.
हम्म. हम्म.
तर मच्छिंद्रनाथाची समाधी तिथं आणि कानिफनाथाची बी त्याच्या खाली समाधी, पण वर मच्छिंद्रनाथ खाली समाधी मच्छिंद्रनाथाची. पण आम्ही दोन्हीपैकी एक नाथ करू शकतो असं तिला वाटतंय.
हम्म.
पण त्याच्यातलाच एक नाथ आहे आपल्या समोर समजा नाही का, ते आपल्या दुकानाच्या समोरच दिसतंय डोंगर.
उमरात.
तिथं किती किलोमीटर आहे इथून?
असन 10-15 10 एक 10 एक.
आणि कोणत्या नाथाचं आहे?
गैनाथ. गैनाथ.
हा गहिनीनाथ. नऊ नाथांपैकी एक गहिनीनाथ इथून 20 किलोमीटर वर समाधी. नऊ नाथांपैकी कोणत्याही एका नाथाला जरी गेलं तर काय हरकत नाही, ते बी नाथ.
हम्म.
पण ते जे जुनं जुनं स्थान आहे ना तिथं जायला पाहिजे फक्त नाथाच्या. आणि वर तर मग वामन भाऊची समाधी आहे, वामन भाऊ बी त्यांची शिष्य असतील.
हम्म.
तर त्यांचं पण असं पहिले शब्द जर टाकला ना खरं व्हायचं. ती मध्ये एक विषय होता, तो काय म्हणत होते की महाराजाला मिरच्या नव्हत्या दिल्या आणि मग महाराज म्हणले ह्या गावात मिरच्या नाही येणार, असं काहीतरी होतं.
ते एकच विषयावर, पण ते विषय नंतर सांगू.
ती एक होतं. बरं एकच विषय काढू.
हम्म.
तर असं होतं. तर मग आम्हाला ना तर मला असं वाटलं की जी जायचंय तिथे गायनाथ गडावर गेलं तरी ते जमायसारखं आहे असं. तर काय विराज लागला ओरडायला.
रक्त आलं ना दादा?
हा काय झालं, रक्त आलं?
रक्त आलं.
हा रक्त आलं लगेच. आमचं विराज इतका नाटक करतो ना लई.
पडला ना ते मगाशी.
तर बघा आता बघू काय असेल ते नंतर आपण जाऊ. आता जाणार आहे ना पुढे तेवढेच बघू जातो. दर एकादशीला जायचं आणि जातेच बी माणसं, पण आता नाही. तर असा विषय होता. आज सकाळ धरून काय सण असल्यामुळं मग उद्या सण येत, आज चाललंय बांगड्या वगैरे दीपाच्या भरण्याचं काम चालू आहे.
आणि
अजून थ्रेडिंग करायचं, आता गिरायक येणार आहे तर.
थ्रेडिंगला बी तू करते काय काय काय? लय नको रे काम करीत जाऊ.
लय कुठं काय करते?
आता थ्रेडिंग करतीन, बांगड्या आणि आता साड्याचं पिकअप हॉलन, मग दुकान. अरे थोडस आराम कर, जरा आराम कर. लय तक तक नको करीत जाऊ. दीपा लय तक तक करती लय. तिला म्हणजे कसं काम आणि पैसा ह्याचीच प्यार आहे. काही कसं आहे अवघडायचे आमचं असं आहे बुवा, तुमचं कसं असेल बघा, पण आमच्या तर घरात असं आहे, दीपाला नुसता पैसा लागतो, काम लागत. तर चला मी जातो आष्टीला. तू तुझं उरक आज, उद्या संक्रांतीचं तुला पुन्हा मग तुझं जावं लागेल व्यवसायाला वगैरे.
मी तर प्लकिंग नाही केलं.
मग उरक ना तुझं काय उरकायची, उरक ना. अयो अयो, काय करतोय, काय करतो तू? तू काय करतो? हा काय करतो तू? इकडे बघ पुढं, इकडे बघ. हा? अयो. काय म्हणला, काय म्हणला? पण तू म्हणला काय अगोदर? मी देतो तुला बोर्ड देतो तुला. काय काय मला म्हणतो? अरे काय सोन्यासारखा क्यूट लिकू रे, चारा चारा बोलतो. हा काय द्यायची? कुणाला बोलवतो का? कुणाला काय बोलवतो तू? हा काय पाहिजे त्याला? दे. त्याला काय पाहिजे बघ बरं.
बरं.
काय म्हणतो ती?
काय पाहिजे तुला विनायक?
तर चला, असं आमचं रोजच चालू आहे. आता मी चाललो आष्टीला, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईबर कमी येतं.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
हा. विसरू नका. बरं ओके, दीपा म्हणेन तसं.
कमेंट बी करीत राहा.
बरं ओके, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
बाय.
Tata bye.